काही क्षण इतके निर्णायक असतात की ते संपूर्ण आयुष्य बदलून टाकतात. तुम्ही कल्पना करा, एक मोठं विमान, 292 जिवंत जीव त्यात बसलेले. काही जण पहिल्यांदाच विमानात बसले असतील, काहींना त्यांच्या गंतव्यस्थळी पोचून नवीन आयुष्य सुरू करायचं असेल. पण त्यांना माहीत नव्हतं की हे उड्डाण त्यांचं शेवटचं ठरेल. एका शहरात एका दुपारी फक्त 8 मिनिटात सगळं काही बदलून गेलं. या काही मिनिटात नशीब, तंत्रज्ञान आणि मानवी चुका सगळ्यांनी एकत्र येऊन इतिहासातल्या सर्वात भीषण विमान अपघातांपैकी एक घडवून आणला. आज आपण त्या प्रत्येक क्षणाची कहाणी जाणून घेणार आहोत, जेव्हा एअर इंडिया फ्लाईट AI 117 हवेत उडाली आणि काही मिनिटातच कोसळली. चला सुरू करूया ही हृदयद्रावक आणि धडकी भरवणारी कहाणी. गुरुवारची दुपार होती, वेळ होती अनबट थम्स. एअर इंडिया फ्लाईट AI 117, एक बोईंग 787 ड्रीम लायनर, अत्याधुनिक विमान अहमदाबादहून लंडनच्या दिशेने उड्डाणासाठी सज्ज होतं. 11 वर्ष जुना असलेला हा विमान अनेक वेळा आंतरराष्ट्रीय प्रवास पार पाडलेला. या विमानात 242 लोक होते, 230 प्रवासी, 12 क्रू मेंबर्स, ज्यात दोन पायलट्स कॅप्टन सुमित सभरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंदर. दोघंही अत्यंत अनुभवी, विशेषतः सुमित सर, ज्यांना 8200 तासांचा फ्लाईंगचा अनुभव होता. बाहेर उन्हाने चटक मारलेली, विमान रनवेवर सरकत होतं. प्रवाशांच्या मनात उत्सुकता होती. काहींनी कदाचित विंडो सीटवरून पहिल्या दृश्यांचा आनंद घेतला असावा. कोणाला तरी पहिल्यांदा लंडन बघायचं होतं. पण त्यांना माहीत नव्हतं हे दृश्य शेवटचं असेल. वाजले 1:17. फ्लाईटने टेक ऑफ केलं. रनवे 23वरून आकाशात झेप घेतली. सुरुवातीला सगळं नॉर्मल होतं, पण नंतर काहीतरी विचित्र घडू लागलं. विमान अवघं 625 फूट उंच गेलं समुद्र सपाटीपासून, म्हणजेच केवळ 400 फूटचं अंतर. आणि तिथेच विमानाचा सिग्नल गायब झाला. फक्त 8 मिनिटं, एवढाच वेळ सगळं ठीक होतं. 1 वाजून 40 मिनिटांनी विमान कोसळलं. कुठे? बीजे मेडिकल कॉलेजच्या डॉक्टर्स हॉस्टेलवर. प्लेनचं टेल हॉस्टेलच्या इमारतीत अडकलेलं. एक प्रचंड आवाज, धमाका आणि लगेच आग लागली. संपूर्ण परिसरात एकच गोंधळ, धुराचा काळा लोट आणि गोंधळलेल्या लोकांचे आवाज.
लोकांना कळेना काय झालं. काही क्षणात सगळं शांत, सुन्न. ATCला मे डे कॉल दिला गेला होता, म्हणजेच काहीतरी गंभीर तांत्रिक समस्या आली होती. एव्हिएशन एक्सपर्ट डॉक्टर वंदना सिंह सांगतात की शक्यता आहे की लोड फॅक्टरची चूक झाली, म्हणजे विमान योग्य प्रकारे समतोल नव्हतं. शिवाय लँडिंग गिअर पूर्णपणे फोल्ड झालेला नव्हता, कारण एक चाक हॉस्टेलच्या इमारतीत फसलेलं आढळलं. या सगळ्यामुळे टेक ऑफ नंतर लगेचच विमान असंतुलित झालं आणि खाली येऊ लागलं, अवघ्या 400 फूट प्रति मिनिट वेगाने. एक्सपर्ट्स म्हणतात, जर विमान 35,000 फूट उंच असतं तर पायलटला वेळ मिळाला असता, पण इथे फक्त एक मिनिट होता आणि एवढ्या कमी वेळात काहीही करता येणं अशक्य होतं. हादरवून टाकणारी गोष्ट म्हणजे या विमानात 171 भारतीय, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि एक कॅनडियन नागरिक होते. अनेकांचं भवितव्य एका मिनिटात उद्ध्वस्त झालं. अपघातानंतर तातडीनं DGCA team घटनास्थळी पोहोचली. बचावकार्य सुरू झालं. पण जिथे विमान कोसळलं होतं तिथे लोक आधीच हतबल झाले होते, कारण हॉस्टेलमध्येही लोक उपस्थित होते. फ्लाईट्स रद्द झाल्या. दिल्लीहून अहमदाबादला येणाऱ्या विमानांना थांबवलं गेलं. सोशल मीडियावर लोक प्रार्थना करत होते, कोणीतरी वाचलंय का? विमान कोसळलं, धूर, आगीचे ज्वाला आणि काळजाचा ठोका चुकवणारा क्षण. पण त्या धुरामध्ये हरवले अनेक स्वप्न, अनेक घरांचं भविष्य. आता DGCA तपास करत आहे. रिपोर्ट येतील, निष्कर्ष निघतील, पण त्या 8 मिनिटांमध्ये जे काही घडलं ते एक धडा आहे की तंत्रज्ञान कितीही प्रगत असलं, एक छोटी चूक आणि हजारो आयुष्यांवर परिणाम होतो. कधीकधी एक मिनिट पुरेसं असतं सगळं बदलून टाकायला. हे विमान उडालं, 8 मिनिटं हवेत होतं आणि कोसळलं आणि त्या 8 मिनिटांनी शेकडो लोकांचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. जर हे पाहताना तुमचं हृदय हलकं झालं असेल तर शेवटी एकच विनंती, अशा घटनांपासून आपण काही शिकलं पाहिजे. प्रवास करताना सुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष न करता पायलट आणि क्रूचा सन्मान ठेवायला हवा, कारण केवळ तेच आपल्याला आकाशातून सुरक्षित जमिनीवर घेऊन येतात. तुमचं काय मत आहे या घटनेबद्दल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सत्य घटनांवर आधारित आणखी गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर द्या.